ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत घराघरात शौचालय ही योजना राबवली होती. परंतु या योजनेपासून उल्हासनगरमधील प्रभाग क्रमांक 13 येथील सिद्धार्थनगरमध्ये राहणारे लोक आजही वंचित आहेत. त्यांच्या प्रभागात असलेल्या सार्वजनिक शौचालयाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. शौचालयात घाणीचा वास पसरलाय. तसेच अनेक शौचालयाचे दरवाजे व शौचालय करण्यासाठी लावण्यात आलेले भांडेही तुटलेत. या शौचालयात पाणी व वीज देखील नाही. अनेक वेळा या शौचालयाच्या स्लॅबचा मलबा कोसळलाय, परंतु सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या शौचालयाची मनसे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गोडसे यांनी पाहणी केली व परिसरातील लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. उल्हासनगर महापालिकेने लवकरात लवकर या शौचालयाची दुरुस्ती करून द्यावी किंवा नवीन शौचालय बांधून देण्याची मागणी केली आहे.
आपण जर बघितलं तर उल्हासनगर महानगरपालिकेतील या प्रभाग क्रमांक 13मध्ये सिद्धार्थनगर वॉटर सप्लाय या ठिकाणी सार्वजनिक MMRDचं शौचालय आहे आणि या शौचालयाची आपण बघितलं तर अत्यंत दुरावस्था आहे. खरं पाहिलं तर या शौचालयाला 15 वर्ष उलटून गेलेत आणि 15 वर्ष उलटल्यानंतर त्या वस्तूची काय स्थिती असते हे आपल्याला माहीतच असणार आहे. आणि आपण स्वतः त्याची पाहणी केली तर या ठिकाणी स्लॅब कोसळलेला आहे, संडासाचे भांडे जे आहेत ते खराब अवस्थेत आहेत, दरवाजे नाही आहेत, महिला सुरक्षित नाहीत. आज महिला वर्ग आहे या ठिकाणी, खाली महिलांचं शौचालय, वरती पुरुषांचं आहे. आज महिलांना तुम्ही बघता तर इथं दरवाजे नाही आहेत, महिला आतमध्ये शौच करण्यासाठी त्यांना सुरक्षितता नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की सदरचं शौचालय हे ऑलरेडी पास, म्हणजे याचा ठेका पास झालेला आहे, याचं वर्क ऑर्डर निघाली आहे, परंतु ठेकेदार इथं कुठेतरी कामात दिरंगाई करत आहे. आणि आज या सर्व नागरिकांना इथं आमच्या महिला भगिनी असतील, पुरुष वर्ग असतील, या सगळ्यांना जीव मुठीत घालून आणि अशा घाणीच्या साम्राज्यामध्ये जाऊन शौच करायला लागतोय. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आज आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब म्हणतात की स्वच्छता राखा आणि घर घर शौचालय, परंतु आपण इथं बघत असणार की जे मोदी साहेब बोलतायत तर त्याच्या इथं कुठेतरी त्यांच्या विषयाला, त्यांच्या अनुमानला केराची टोपली इथं महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी देत आहेत. तर मी आपल्या वतीने आणि मनसेच्या वतीने मी माननीय आयुक्त साहेबांना विनंती करतो की आपण त्वरित या ठिकाणी लक्ष घालावे आणि सदरचं जे शौचालय आहे हे एक तर दुरुस्त करावं ना त्याला तोडून पुन्हा बांधावं. ॲक्च्युली पाहायला गेलं तर शौचालय जे आहे हे नवीन बनवण्यासाठी ठेका पास झालेला आहे, परंतु ठेकेदार इकडे लक्ष देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की यांची अशी मागणी आहे की जर शौचालय तोडत असेल तर कमीत कमी दोन शौचालय तरी महिलांसाठी तात्पुरत्या स्वरूपात ठेवावे. कारण बरोबर आहे की जर समजा शौचालय पूर्ण काढलं तर महिला कुठे जातील, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जसं आजीबाईंनी सांगितलं की त्या बिचारा वयस्कर आहे, तर आपण सीडी बघितलं असेल तर सीडी जी आहे तर त्याची पण दुरवस्था झाली आहे. तिथून आजी आपल्या पडल्या, त्यांच्या कमरेला दुखापत झाली. तर अशा गोष्टी आहेत. तर या ठिकाणी दुर्लक्ष होत आहेत. तर मी पुन्हा आयुक्त साहेबांना आणि इथल्या अधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण त्वरित याच्यावरती उपाययोजना करावी आणि संबंधित ठेकेदार जर काम करत नसेल तर त्याच्यावर कारवाई करावी, ही विनंती.
बोला.
माझं नाव सरस्वती रमेश रुपवते. आम्हाला लय घाण वास येतोय एकदम, नाल्यातून पाणी घाण संडास येतंय, सगळं येतंय. काय करायचं मग आम्ही लोकांनी, कुठं जायचं? एक तर मी पडले, 15 दिवस झालं, माझं कंबर तुटलंय, पट्टा लागलाय मला. पायऱ्या बी चांगल्या नाहीत, उतरायला चढायला तकलीफ होती. काय करणार आम्ही? लाईट नाही बाथरूममध्ये, काय नाही, अंधारामध्ये जावं लागतंय, घाणीमध्ये तसंच जावं लागतंय, पाय टाकावं लागतंय. सगळे बाथरूममध्ये सगळे मुलं, लहान मुलं सगळे घाण करतेत.
आणि तुमची मागणी काय आहे नगरपालिकेकडे?
आमची मागणी हेच आहे, आम्हाला हे संडास बिंडास सगळं बांधून सुधरून द्यायचं. आम्हाला काय नाही पाहिजे, फक्त बाथरूम बिथरूम साफ करायचं, संडासात लाईटी बिटी द्यायच्या. पाणी नाही बाथरूममध्ये.
संगीता जायसवाल, उल्हासनगर 4 नंबर, सिद्धार्थ नगर में हम लोग रहते हैं. यहाँ पे मैं 10 सालों से हूँ, लेकिन अभी ये बाथरूम की सुविधा के लिए बहुत ज़्यादा सुविधा की, अरे बाथरूम की वजह से बहुत ज़्यादा तकलीफ़ है यहाँ पे. एक तो इतनी स्मेल, ऊपर से गंदगी, ऊपर से इधर के स्लैब गिर रहे हैं, बाथरूम कभी भी धोखादायक हो गए, कभी भी गिरने लायक हो गए ये.
बाथरूम में लाईट नहीं,
और दूसरी बात है, बाथरूम में लाइट नहीं है और दरवाजे नहीं है बरोबर. ऊपर से सबसे बड़ा तो तकलीफ़ है, वो कभी भी गिर सकता है, ये इसकी वजह से कभी भी जीव हानि हो सकती है.
कभी भी गिरता
और ये रास्ते का भी बहुत ज़्यादा तकलीफ़ है, ये स्मेल की वजह से बाजू में कचरा पट्टी एकदम पूरी तरह से हो गया है.
बाजू में.
बोले तो बहुत ज़्यादा तकलीफ़ है. तो भी ठीक है.
आप क्या मांग करेंगे महानगरपालिका से?
महानगर पालिका से यही मांग है कि वो आके हमारी ये देखे और ये बाथरूम को का दुरुस्तीकरण करके दे हमें और ये कचरा पट्टी का ये करके दे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.